जय काडसिद्ध. काय व्हायचं, महाराजांसमोर ना आमची सगळ्यांची प्रवचनं व्हायची आणि आम्ही सगळे जेव्हा प्रवचन करायचो ना, महाराज खुश असायचे आणि म्हणायचे वा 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 छान बोललात, छान बोललात. आणि आता कसं, आता माझी मुलं बोलायला लागली म्हणजे माझं आता मौन, म्हणजे मी आता बोलण्याची आवश्यकता नाही आहे. कळलं की नाही? म्हणजे मला जे जे काय सांगायचं होतं ते मी असे हे सगळे पोपट तयार केलेत, पोपट. आणि मी जे सांगायला पाहिजे तेच मी जसं शिकवलंय तसंच ही पोपट सांगणार असं महाराज म्हणायचे. आणि आम्ही प्रवचनातून अनेक गोष्टी आपलं त्यांनी सांगितल्याप्रमाणेच बोलायचो. आणि मग महाराज म्हणायचे, प्रवचनामध्ये म्हणायचे की तुमच्यासारखी भक्त मिळणार असतील ना तर मी असे हजारो जन्म घ्यायला तयार आहे. काय म्हणायचे बघा. आणि पुन्हा म्हणायचे माझी मुलं ती मरणारच नाहीत, कारण मी त्यांना चांगलं दूध पाजलंय, कारण आत्मज्ञान दिलेलं आहे. बघा, मरणारच नाहीत ह्याने काय, त्यांचा सगळ्यांचा निश्चय झालाय मी आत्मा आहे. आणि ज्याचा निश्चय झाला मी आत्मा आहे त्याला मरणच नाही आहे. आणि म्हणून महाराज म्हणायचं माझी मुलं मरणारच नाहीत. का? कारण त्यांचा ज्ञानाचा निश्चय पक्का झालेला आहे आणि त्यांना मी चांगलं दूध पाजलंय, चांगलं दूध पाजलंय म्हणजे आत्मज्ञान दिलेलं आहे. वेदांत सूत्रामध्ये जे जे सांगितलंय सगळं मी त्यांना पाजलेलं आहे. कळलं ना? आणि आणि पुन्हा कसं म्हणायचे की बघा तुम्ही संत संघात आलात ना तर काय होईल, तुमचा संसार फुलासारखा फुलेल. म्हणजे संसार त्याग करा असंही म्हणत नव्हते, पण संसार ओळखा, काय संसार म्हणजे नक्की काय ते समजून घ्या. कळलं ना? हां, संसार एकदा कळला ना तुम्हाला की बस. आणि मग कळून तुम्ही संसार केलात ना की मग तो कसा होईल, फुलासारखा होईल, फुलासारखा होईल. कळलं की नाही? आणि पुन्हा पुन्हा असं म्हणायचं, आता ध्यानाच्या संदर्भात खूप बोललं जातं. ते म्हणजे अरे ध्यान, तू ध्यानरूप तूच आहेस, कोणाचं ध्यान करणार? म्हणजे ज्याचं ध्यान करायचं तो तू स्वतः आहेस, लक्षात घ्या. मग आता कोणाचं ध्यान करणार? आणि पुन्हा म्हणायचे अहम कर्ता अहम भोक्ता इथे मूर्खस्य दृढबद्धता. म्हणजे मी करतो असं म्हटलं की बांधला गेला. कळलं की नाही? म्हणून सगळं सद्गुरू भगवान करतोय, देव करतोय असं म्हटलं की मोकळा झाला. सद्गुरूच करतोय असं म्हणा ना. कळलं की नाही? म्हणजे सगळ्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात की नाही बघा. आणि पुन्हा कसं म्हणायचे बघा, आता हे जे द्वैत निर्माण केलं, भक्त्यर्थम कल्पितम द्वैतम अद्वैतात अतिसुंदरम, हे द्वैत निर्माण केलं ना म्हणजे गुरु शिष्य हे द्वैत झालं ना. खरं म्हणजे गुरु शिष्य एकच आहेत, कळलं ना, दोन निराळे नाही आहेत. पण आता हे द्वैत झालेत का? गुरु प्रबोध करतोय आणि शिष्य ग्रहण करतोय, म्हणून ह्या ग्रहण करण्यासाठी हे द्वैत निर्माण झालेलं आहे. कळलं की नाही? मग अशा ह्या द्वैतातून कसं होतं हे द्वैत, पण हे द्वैत कशासाठी? भक्ती अर्थम, भक्तीसाठी द्वैत केलं. गळामिठी करायची आहे, एकमेकाला भेटायचं आहे, सेकंड करायचं आहे, पण द्वैतच पाहिजे ना. मग पुन्हा असंही म्हटलं जातं अद्वैती आनंद मिळे. वेदांनी काय सांगितलं? अद्वैती आनंद मिळे वेद जरी गाती, पण द्वैती मधुर मिलन योगेश्वर प्राप्ती.
द्वैतामध्ये भेट आहे, गळा भेट आहे, कळलं की नाही? म्हणून द्वैताला प्राधान्य दिलेलं आहे. आणि आपण नेहमीच म्हणतो बघा आरतीच्या वेळेला, हेच दान हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. काय तुकाराम महाराज म्हणतात बघा. म्हणजे तुकाराम महाराज पण म्हणतायत हे सगळं जर संत संग मिळणार असेल तर मला जरूर ह्यामध्ये जन्माला घाला. काय भगवंता, मी यायला तयार आहे, मी यायला तयार आहे. का? कारण भक्तीचा आनंद अनुभवायचा आहे. कळलं की नाही? आणि म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यूलोकी आम्हा जन्म व्हावा. अहो स्वर्गामधले अमर जे आहेत ना ते सुद्धा मृत्यूलोकामध्ये जन्म व्हावा म्हणून प्रार्थना करतायत, कारण त्यांना स्वातंत्र्य नाही. कर्म स्वातंत्र्य फक्त मनुष्याला आहे. कळलं की नाही? आणि म्हणून श्रीकृष्ण जेव्हा काला करायचं की नाही, कळलं ना, तेव्हा काय व्हायचं? कालियाच्या मिसे देव जळी झाले मासे. लक्षात घ्या, भक्तीचा काय आनंद आहे तो. म्हणजे श्रीकृष्ण भगवान काय करायचं, सगळे त्याचे गोप सवंगडी होते की नाही, मग त्यांच्यासह तो सगळ्यांनी आणलेला डबं एकत्र करायचे, त्याचा काला करायचे, काला करायचे आणि मग ते सगळे ग्रहण करायचे. कारण श्रीकृष्ण भगवंताने जेव्हा पाहिलं, अरे माझ्या डब्यामध्ये लोणी आहे आणि ह्यांच्या डब्यात फक्त कांदा भाकर नाही, सगळं एकत्र करा. म्हणजे तिथूनच साम्यवादाला सुरुवात झाली आणि एकत्र करून आणि मग ग्रहण करायचे. आणि मग ते डोहामध्ये हात धुवायला जायचे. कळलं की नाही? मग हाताला त्यांचं थोडं लागलेलं असायचे नाही कण, मग हे काय करायचे, ते दे-, देव त्या पाण्यामध्ये तो प्रसाद मिळावा म्हणून मासे होऊन यायचे. लक्ष, लक्षात घ्या काय भक्तीचा महिमा आहे. म्हणून कालियाच्या मिसे म्हणजे कालिया खायला, प्रसाद खायला म्हणून देव जळी झाले मासे, त्या पाण्यामध्ये मासे होऊन येत होते. असा भक्तीचा महिमा आहे. आपलं महत्भाग्य, महत्भाग्य. काडसिद्धेश्वर महाराज आपल्याला सद्गुरू म्हणून मिळाले आणि त्यांनी जीवनाचा खरा अर्थ आपल्याला समजून दिला आणि मी आत्मा हे आपला निश्चय पक्का केला. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.